Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
वसमत येथील वर्धमान मंगल कार्यालय इथं उमेदवार बाबुराव कदम यांच्या प्रचारार्थ महायुती आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली.
शिवसेना मराठवाडा विभागीय संपर्क नेते आनंदराव जाधव, शिवसेना जिल्हाप्रमुख तथा आमदार संतोषदादा बांगर, आमदार तानाजीराव मुटकुळे, आमदार राजूभैया नवघरे, खासदार शिवाजीराव माने, आमदार रामराव वडकुते, आमदार गजाननराव घुगे, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजीमामा शिंदे, भाजपा महिला आघाडी जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांभाळे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष BD Bangar, Shiv Sena महिला आघाडी जिल्हाप्रमुख रेखाताई देवकते यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 8 एप्रिल रोजी वसमत येथील वर्धमान मंगल कार्यालय या ठिकाणी महायुती आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. Hingoli जिल्ह्यातील सर्व महायुतीतील मित्रपक्षातील सर्व नेते आणि सहसंपर्क प्रमुख, सर्व उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सर्कल प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, सर्व जिल्हा परिषद सदस्य, सभापती, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, नगरसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, युवा सेना, महिला आघाडी आणि इतर सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक यांची उपस्थिती होती.
टक्के नारा देतील की बाबुरावजी कदम हा सर्वसामान्य घरातला माणूस आहे, शेतकऱ्याचा माणूस आहे, कळवळी असणारा माणूस आहे, सर्वसामान्याचा दुखातला माणूस आहे, दुःख समजणारा माणूस आहे. बाबुरावजी कदम तुम्हाला सांगतो, मला वाटते 25 वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य होते, सोसायटी, ग्रामपंचायत, दोनदा त्यांनी विधानसभा लढली. आणि मागच्या वेळेस मला वाटते की आम्ही सांगू लागलो उद्धव साहेबांना की साहेब या माणसाला तिकीट दे, 100% निवडून येते. पण आता तिकडे तुम्हाला सांगायची गरज नाही, मी त्याच्यातून आलोच. तिकडे तुम्हाला सांगतो तिकिटासाठी नाही, वस्तुस्थिती आहे, मी खोटं बोलणार नाही, माने साहेब होते तिथे, माने साहेबांना हे सगळं माहिती देणार. तिकडे लेना बँक आहे, लेना बँक. इकडे तुम्हाला सांगतो देना देना द्या. म्हणूनच तर बाबुरावजी कदम एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पुत्राला तिकीट देण्याचं काम सन्माननीय MAHARASHTRA चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे केले.
सामान्य कार्यकर्ता म्हणून निश्चित त्यांच्या विजयासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करतो, एवढं या ठिकाणी सांगतो. आज आमच्या इथं पूर्वनियोजित कार्यक्रम होते. बीडी कदम साहेब आमचे जिल्हाध्यक्ष यांनी सांगितलं 4 वाजता की आपल्या इथं महायुतीचा मेळावा आहे म्हणून. मी 6:30चा वेळ दिला होता कार्यक्रमाचा, त्या कार्यक्रमाला 7:30 वाजले, थोडा यायला उशीर झाला. निश्चित महायुती म्हणून आणि ज्या विकासाच्या मुद्द्यावर अजित पवार साहेबांनी महायुतीमध्ये आलेले आहेत, त्या मुद्द्यावर निश्चित आम्ही सगळेजण ठाम राहून आपला उमेदवार सन्माननीय बाबुरावजी कदम कोहलीकर यांना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे काम करतील आणि या वसमत विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य देण्याचा निश्चित प्रयत्न करतील, ही मी अपेक्षा तुमच्या सगळ्यांकडून बाळगतो.
आम्ही बीफॉर्म भरल्याच्या नंतर, म्हणजे बीफॉर्म तर नव्हताच, काय करायचं मग, आम्ही 6.5 लाख रुपयाच्या टोप्या विकत घेतल्या आणि आमचा स्वतःचाच मी बाबूराव म्हणून कोणीतरी शक्कल लढवली, पक्ष काढला आणि बाकी लोकांनी 100-100 रुपये, 200-200, 500-500 जसं बनलं तसं सहकार्य केलं. आणि आज जे उबाठाचे उमेदवार आहेत मलापान फुलावा, त्यांना 41 काय 45,000, मला 61,000 मतांनी लोकांनी दिले, परंतु माझी 6,500 सीट गेली त्यावेळेस. परंतु जर बंधू त्यांनी शब्द पाळला असता तर मी आज 1 लाखाच्या वर राहिलो असतो, म्हणजे 2019ला मी आमदार झालो असतो. परंतु एवढा विश्वासघातकी माणूस तुम्हाला माहीतच नाही. मी टीका करायला नाही, वास्तव तुमच्या समोर मांडलो. आजही त्यांच्या डिक्कीच्या याच्यामध्ये दत्तात्रयाची मूर्ती असते आणि ते शब्द घालायला यांना माय बापू चुना तंबाखू तुमचं याच्यापेक्षा दुसरा पुढं काहीच विषय नाही. निष्क्रिय माणूस, पण तुम्हाला माहित नाही. मी आजही तुम्हाला मतदानाला 26 तारखेला 20 दिवस बाकी आहे, 20-25 दिवस, आजही जाऊन चौकशी करा आमच्या हातगावमध्ये.
लक्षात ठेवा, मी आत्ताच सांगितलं की शिवाजीराव जाधव हे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आणि ते स्वाभाविक आहे, तिकीट मिळाली नाही म्हणून नाराजी त्यांच्या मनात असू शकते, पण 2-3 दिवसात, 4 दिवसात शिवाजीराव जाधव बाबुरावजी कदम यांना सपोर्ट करतील, अशीच तुमची पत्रकार परिषद घेतील, तुमच्या समोर येतील आणि सांगतील की बाबा मी आजपासून बाबुरावजी कदम यांचं काम करणार आहे आणि मी माघार घेतो, बाबुरावजीच्या पाठीशी उभा राहतो. मला खात्री आहे. ठीक असतं, कारण थोडी नाराजी असते त्यामुळे माणूस बोलून जातो, पण तो माणूस मोठ्या मनाचा माणूस आहे. गेल्या वेळेला पण हेमंत पाटलांच्या वेळेला त्यांनी माघार घेतली, याही वेळेला ते माघार घेतील, लक्षात ठेवा. निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, घेतील. आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत, आम्ही सर्वजण सांगू, आम्ही त्यांना भेटू, बाबुरावजीला सपोर्ट करणार ते.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.